गुजराती में लिखा है ऊपर तस्वीरों में देखिए कि ऊपर गुजराती में ये तमाम चीजें नाम है वो लिखा गया है। इसी वजह से महाराष्ट्र नवनिर्माण सेना यानी मनसे के कार्यकर्ता।
पहिले तर आपल्याला इथे समजत नाही, हा जो हायवे आहे घोड घोडबंदरपासून ते पूर्ण डहाणूपर्यंत पूर्ण असं वाटतं की आपण महाराष्ट्रात आहे की गुजरातमध्ये, हेच नक्की कळत नाही. सरकारने जी आर काढला आहे की जर काय मराठी माणसं, मराठी पाटी, मराठी फलक हा मराठी नाव हा पहिला लागला पाहिजे, तरीसुद्धा यांना वारंवार सांगूनसुद्धा जर का यांना कळत नसेल तर मग ही मनसे स्टाईलमध्ये आम्हाला हे तोडफोड करावी लागते. हे हॉटेलाच आहेत ना हायवेला, हे महाराष्ट्रामध्ये आहेत, जागा महाराष्ट्रामध्ये, पाणी इकडचा, राशन पाणी इकडचा, आणि जर काय हे लोक जर काय गुजरातचे फलक लावत असतील तर हे आम्ही सहन करणार नाही. ही कारवाई अशीच आम्ही चालू ठेवणार.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी अगोदरच सांगितलं होतं की महाराष्ट्राचं गुजरात बनवण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि आम्हाला ह्या गुजराती पाट्या दिसल्या म्हणून आम्ही या गुजराती पाट्या उतरवण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या तोड तोडफोडचं काम केलेलं आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये जर ह्या लोकांना व्यापाऱ्यांना जर व्यवसाय करायचा असेल किंवा व्यापार करायचा असेल तर त्यांनी मराठी भाषा याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण मराठी भाषा ही अभिजात दर्जा लाभलेला आहे आणि ह्या अभिजात दर्जाला मिळाल्यानंतर या लोकांनी मराठी भाषेचा वापर करणं गरजेचं आहे. कारण शासनाचा जी आर पण पास झालेला आहे, सुप्रीम कोर्टाने पण आदेश दिलेला आहे किंवा मराठी भाषा ही आपण व्यवसाय करत असाल तर अग्रस्थानी असावी, हे आदेश दिलेले आहेत शासनाने. आणि जर हे मराठी भाषेचा अपमान करत असतील तर हा आम्ही खपवून घेणार नाही.
आपली पुढची भूमिका काय असेल? आपण काही पाट्या तोडफोड केलेल्या आहेत, तरी सुद्धा काही पाट्या अजूनही शिल्लक आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही रविवारपर्यंत त्या लोकांना अल्टिमेटम दिलेलं आहे. जर रविवारपर्यंत ह्या लोकांनी जर त्यांच्या पाट्या चेंज नाही केल्या तर आम्ही आमच्या पद्धतीने बदलणार आहोत.
विवाद चल रहा है, महाराष्ट्र के बाद महाराष्ट्र निर्माण सेना के कार्यकर्ता अब अलग अलग हिस्सों में अलग अलग तरीकों से विरोध प्रदर्शन करते हुए दिखाई दे रहे हैं. और ये देखिए तस्वीरों में जिस तरह से मनसे के जो कार्यकर्ता हैं वो पूजा के नाम पर चलते हुए हैं और इस पूजा को ये बोर्ड लगा है, इसे फाड़ते हुए दिखाई दे रहे हैं. बोर्ड है वो भी मराठी में लिखा है, लेकिन इस वक्त मुंबई में बरसात हो रही है कई साल भर में, लेकिन इसके बावजूद मनसे के जो कार्यकर्ता है वो रुक नहीं रहे और अलग अलग जगहों पर इसी तरीके से ये जो साइन बोर्ड है।
महाराष्ट्र में जारी भाषा विवाद के बीच अब मुंबई अहमदाबाद हाईवे पर अत्यधिक गुजराती।